धन्यवाद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने दोन हजार चोवीस कोकण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय आणि त्यानिमित्ताने परमेश्वराचं नामस्मरण व्हावं या उद्देशाने हनुमान प्रसादी भजन मंडळ वर्धे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी बुवा स्वतः विजय उर्फ गुंडू सावंत आणि आजचे माझे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय भजन सम्राट संतोष जोईल, गाव त्यांचं खुडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम सन्माननीय दत्ताभाऊ दळवी आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, त्यांचे सर्व सैनिक यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. त्याचप्रमाणे या इथले खासदार सन्माननीय संजय दादा पाटील आणि त्याचप्रमाणे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय सुनील साहेब सुनील राऊत साहेब यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या ठिकाणी जमलेल्या रसिक मायबाप प्रेक्षकांना, महिला वर्गांना सुद्धा विनम्र अभिवादन करतोय. मग या जमलेल्या मायबाप प्रेक्षकांमध्ये अनेक नामवंत भजनी बुवा या ठिकाणी आलेले आहेत, अनेक नामवंत पखवाजवादक आलेले आहेत. सन्माननीय माझ्या बाजूला बसलेले गोपी लाड बुवा या ठिकाणी हजर आहेत. त्याचप्रमाणे भांडूपवरून सन्माननीय शैलेश राणे बुवा या ठिकाणी आलेले आहेत. सन्माननीय बुवा सुदेश कुडतरकर इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे सध्या मार्केटमध्ये ज्यांचं नाव अतिउत्साही आणि लोक घेतात ते सन्माननीय उदय पारकर बुवा या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. या ठिकाणी खुर्ची ठेवलेली आहे, खुर्चीचा मान राखावा. महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगताचं दैवत श्री गणरायाला वंदन करून विद्येचं दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन इथली स्थान देवता आणि रंगदेवतेला वंदन करून माझी ग्रामदेवता आई सातेरी मातेच्या चरणाशी लीन होऊन सत्याच्या वाली श्री सत्यनारायण वंदन करून परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून डबलबारीच्या या आमने सामने ट्वेंटी ट्वेंटी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आ आ आ तुम्हें देख के तो लगता है ऐसे कि जैसे युगों से तुम्हें जानता हूँ। रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्ताच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी. नमो एकदंता शिवगौरी सुता. मंडईचा आवाज द्या ना. नमो एकदंता शिवगौरी सुता. तुझिया चरणी ठेवितो माथा तुझ्या चरणी ठेवितो माथा, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता, शरण आलो मी तुला भगवंता. गौर रूप हे तुझे पाहता, गौर रूप हे तुझे पाहता, सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आपल्या भारत देशाचे घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आज संपूर्ण जगभर साजरा होतोय. त्यांच्या स्मृतीत सुद्धा विनम्र अभिवादन. आणि त्यांच्यासाठी सुरुवातीलाच त्या बाबासाहेब आंबेडकरांवरती एक गाणं घेतोय आणि मग भजनाला सुरुवात करतोय. काय रे, न भाला न बरची ना घाव पाहिजे, न भाला न बरची ना घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भागीचा ते स्वप्न ते हसू दे, तुझी भीमशक्ती जगाला कळू दे. पुण्या गावकीचा दुवा साधला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे. न पाटील न वाडा ना गाव पाहिजे, न पाटील न वाडा ना गाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. न भाला न बरची ना गाव पाहिजे, भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. प्रत्येक बुवा सांगत असतो की रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. या कलियुगामध्ये मायबाप प्रेक्षक हो, आजच्या घडीला नामस्मरण फार महत्वाचं आहे. कारण सत्य, त्रेता, द्वापार आणि कली अशी युग आहेत. त्यापैकी सत्ययुगात परमेश्वराच्या जवळ जर जायचा प्रयत्न करायचा असेल आपल्याला तर त्यावेळेस हजारो वर्ष तपश्चर्या ऋषीमुनी करायचे. म्हणजे आपण ऐकलोय की रावणाने रावणाने सुद्धा दहा हजार वर्ष तपश्चर्या केली आणि तेव्हा कुठे ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले. चांगदेवाने चौदाशे वर्ष तपश्चर्या केली. म्हणजे सत्ययुगात तपश्चर्येला फार महत्व होतं. त्यानंतरचं युग हे त्रेतायुग. ह्या त्रेतायुगामध्ये तपश्चर्येला एवढं महत्व नव्हतं जेवढं होम हवन आणि यज्ञाला महत्व होतं. वेगवेगळ्या प्रकारचे होम हवन आणि मोठमोठाले यज्ञ राजे लोक साजरे करायचे आणि त्याच्यामधून परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची. आणि त्यानंतर आलं द्वापारयुग. ह्या द्वापार युगात तपश्चर्या आणि होमहवनाला बाजूला ठेवून पूजेला फार महत्व आलं.
म्हणजे अर्चना, पूजा आणि अर्चना, जेवढा वेळ जास्त पूजा, जेवढा वेळ जास्त तुम्ही परमेश्वराची पूजा कराल तेवढा परमेश्वराची प्राप्ती आपल्याला व्हायला लागली. आणि आता हे मायबाप प्रेक्षको कलियुग आहे. ह्या कलियुगात परमेश्वराच्या जवळ जाण्याचं एकमेव साधन आणि ते म्हणजे नामस्मरण. त्या नामस्मरणाला आता ह्या कलियुगात फार महत्त्वाचं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर मनुष्य देहाचा आपल्याला देह मिळालाय, ज्यांच्यामुळे मिळालाय ते आपले आई वडील. त्या आई वडिलांची सेवा मरेपर्यंत करा, आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही. आज या भजनाच्या माध्यमातून आम्ही दोन्ही बुवा शंभर टक्के काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार, त्याचबरोबर मनोरंजन सुद्धा आम्ही दोन्ही बुवा करणार आहोत. कारण आम्ही जवळचे जरी मित्र असलो तरी आम्ही एकमेकाचं चांगलं बघून घेणार नाही. जेवढे पॉईंट काय एकमेकाला क्रॉस करता येतील तेवढे आम्ही करणार, कारण जवळच्या माणसाची किंमत जवळच्या माणसाला नसतं नसते. जगाचा मालक सोबत होता प्रभू राम. जगाचा मालक सोबत असताना सुद्धा सीते मातेला मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला. मुठभर सोनं हरणाच्या त्या कातड्याचं होतं, तरी पण मालक जे हवं काही दे हवं ते देऊ शकत होता, तरी मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह सीता मातेला झाला. आणि अख्खी लंका सोन्याची असताना प्रभू रामाची किंमत केव्हा कळली? जेव्हा ती रावणाच्या ताब्यात गेली तेव्हा तिला कळली. हे आपल्या बाबतीत तसं असतं. आपण आपले विचार असे मांडायचे. एक साधा विषय सांगतोय की मासा, मासा या शब्दाला स्त्रीलिंग शब्द नाहीये, मासा या शब्दाला स्त्रीलिंग शब्द नाहीये आणि माशी या शब्दाला पुल्लिंग शब्द नाहीये. मासा आणि माशी यांचा अजिबात जवळचा संबंध नाहीये, परंतु दोघंही कोळ्याच्या जाळ्यात अडकतात. मासा सुद्धा कोळ्याच्या जाळ्यात अडकतो आणि माशी सुद्धा कोळ्याच्या जाळ्यात अडकते. दोन्ही कोळ्यांचा एकमेकाशी संबंध नाहीये. म्हणजे चुकून माशाची आमटी चांगली झाली आणि त्याच्यात जर माशी पडली तर माशाची आमटी चवीने खाणारा माणूस सुद्धा ती माशाची आमटी फेकून देतो, एवढा दुरान्वयी संबंध नाहीये. म्हणून तेच सांगतोय की आपण असे विचार मांडायचे की समोरच्या मायबाप प्रेक्षकांनी आपला आपल्या विचारांवर त्यांनी समोरच्या माणसाने विचार केला पाहिजे. बनायचं तर समुद्र म्हणून काय उपयोग नाहीये, बनायचं तर तळ बना मायबाप प्रेक्षको, जिथे वाघ आणि सिंह पाणी पितात एकत्र, पण तेही माना झुकून पितात, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपल्याला परमेश्वराच्या चरणापर्यंत जर लीन व्हायचं असेल तर हे परमेश्वराचं नामस्मरण फार गरजेचं आहे. सुरुवात करतोय भजनाला, जसं जसं पुढे जाईल शंभर टक्के मजा येईल आपल्याला. आणि आजच्या भजनाचा कार्यक्रम ज्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं ते सन्माननीय योगेश दळवी साहेब यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद. आ आ हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय। सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम. हरी जय जय राम, हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी. पाच पांडवांचा तोची सहाय्यकारी, पाच पांडवांचा तोची सहाय्यकारी. राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. राम धनी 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 हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम. धन्यवाद.
आणि ह्या सर्व युट्यूबर्सना प्रशांत जेठे, ऋषिकेश मिस्त्री, योगेश सुर्वे, चंद्रकांत आसाम, आपल्याला सर्वांना विनंती आहे, अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी आपला जो कार्यक्रम आहे.